आज आपण कांद्याची पातची भाजी करणार आहोत. स्प्रिंग ऑनियन म्हणतात त्याला, कांद्याची पात. अशी जाड जाडच घ्यायची. त्याच्यात आपण डाळ टाकणार आहोत भाजीत. मटकीची डाळ आहे, मटकी, ही मटकीची डाळ असते सुकी, ही मटकीची डाळ आहे. ती 1-2 तास पाण्यात भिजवून ठेवलेली, म्हणजे बरोबर लवकर शिजावी म्हणून. कांद्याच्या पात आणि ते एकत्र बरोबर शिजावे, नाही तर मग आधी शिजवावे लागते. लवकर भिजवायची असेल तर कोमट पाण्यात भिजवायची तिला. शेंगदाणे घेतलेत भाजून, शेंगदाणे त्याच्यात भाजी मिळून येण्यासाठी आणि चव पण येते त्याच्यासाठी. जिरं घेतलंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय आवश्यकतेनुसार, लसूण घेतलंय 5-6 पाकळ्या सोलून घेतलंय, हळद आणि तिखट घेतलंय. आपण छान धुवून घेतली आहे, आता निवडून घेऊ आणि बारीक बारीक कापून घेऊ तिला. आता पात आपण कापून घेतली एकसारखी, कांदे पण कापून घेतले, ते छोटे स्प्रिंग येणे कोवळे कोवळे कांदे ते पण कापून घेतले, ते पण छान लागतात भाजीत. गॅसवर कढई तापत ठेवली आहे, गॅस पेटवला आहे, मिडियमच गॅस राहू द्यावा. त्याच्यात तेल टाकलं. शेंगदाणे आपण बारीक भरड करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. शेंगदाणे, लसूण, जिरं एकत्र. आधी आपण डाळ आणि कांद्याची पात शिजवून घेणार आहोत. हळद टाकले, तेल आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त. हा शिजली आपली, थोडीशी झाली छान. त्याच्यात आपण भिजवलेली डाळ आहे, तर पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेऊ. ती डाळ पण आपण त्याच्यातच टाकू, म्हणजे तेलात लवकर शिजून येईल ते. दोघं एक साथ शिजतील.
पाणी टाकायचं आपल्याला. एक पाऊण लिटर पाणी टाकून एकत्र शिजण्यासाठी वेळ लागेल त्याला डाळला, म्हणून पाणी थोडं जास्त आणि मिडियम हीट करून मध्यम गॅस करून झाकून शिजून घ्यायची तिला. आपण 7 ते 8 मिनटं शिजू देणार आहोत. मध्ये मध्ये चेक करायची, थोडी अशी उघडी राहू द्यायची डाळ, पोकळी राहू द्यायची वाफ निघायला, नाही तर मग एकदम डाळ असल्यामुळे ते वरून उकळून येईल. ते थोडी अशी वाफ यायला. आणि आपण भाजून त्याची साल काढून घेतली. त्याच्यातच आपण लसूण, जिरं आणि तिखट एकत्र करून मिक्सरमधून काढणार आहोत. शेंगदाण्यामध्ये लसूण आणि टाकलं एकत्र केलं म्हणजे ते भाजीला छान वास पण येतो आणि तेल पण सुटतं. मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. 10 मिनटं झाले, उघडून बघू. 5-7 मिनटं सांगितले ते, पण 10 मिनटं होऊ देऊ त्याला. मठाची डाळ असल्यामुळे तिला शिजायला वेळ लागतो. कुकरमध्ये करू शकता तुम्ही. कुकरमध्ये एक शिट्टी काढली, पण कुकरचा अंदाज काही वेळेस येत नाही, जास्त शिजून जाते. शिजली आपली डाळ, जास्तही नाही शिजवायची. कुकरमध्ये एक शिट्टी काढली का काही वेळात जास्तही शिजून जाते ती, म्हणून हे आपण मिक्सरमध्ये करून घेतले सगळं मिश्रण. लसूण, जिरं, तिखट आणि शेंगदाण्याचे जाडसर करून घेतले आहे. आपण आधीच फोडणीला तेल टाकून शिजायला टाकली होती, तेल टाकायची परत गरज नाही त्याला. तर शिजलं येतं आपण वरून शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. परत पाणी शिजण्यासाठी. आता छान एकदम स्लो गॅसवर, लो मीडियम हीटवर एकदम बारीक हळूहळू तिला 10 मिनटं शिजू द्यायची. एकदम छान तेल येईल तिला. 10 मिनटं अगदी स्लो गॅसवर आपण शिजू देणार आहोत. शेवटी मीठ राहिलं, मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ कमीच खावा, पालेभाज्यांना मीठ कमी लागतं.
Brother that's caught in the crossfire. That's caught in the crossfire.